Vasant More यांच्या संदर्भात लोकसभेच्या उमेदवारीसाठी वसंत मोरेंची वणवण सुरू आहे. वसंत मोरे आता धंगेकरांच्या भेटीला गेलेत. वसंत मोरे यांनी रवींद्र धंगेकर यांची भेट घेतली आहे. याआधी त्यांनी संजय राऊत यांची सुद्धा भेट घेतली होती. महाविकास आघाडीतील नेत्यांची वसंत मोरे हे भेट घेत आहेत. वसंत मोरे हे पुण्यातून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या या भेटीगाठी सुरू आहेत. तर वसंत मोरे यांनी आत्ताच रवींद्र धंगेकर यांची भेट घेतली आहे. त्यांनी याआधी संजय राऊत यांची सुद्धा भेट घेतली होती. मविआतील जे मित्रपक्ष आहेत त्यांच्या नेत्यांची वसंत मोरे हे भेट घेत आहेत. वसंत मोरे हे पुण्यातून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी नुकतीच मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यानंतर त्यांनी संजय राऊत यांची भेट घेतली आणि आता रवींद्र धंगेकर यांची सुद्धा भेट घेतली आहे. तर पुण्यातून लोकसभा निवडणुकीसाठी रवींद्र धंगेकर यांचं सुद्धा नाव समोर येत आहे. पुण्यातील जागा नेमकी कुणाला जाणार, काँग्रेसला की राष्ट्रवादीला, हा सुद्धा प्रश्न आहे आणि त्या पार्श्वभूमीवर वसंत मोरे यांनी रवींद्र धंगेकर यांची भेट घेतली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, वसंत मोरे यांनी रवींद्र धंगेकर यांची भेट घेतली आहे, अधिकची माहिती या संदर्भात.
नक्कीच थोड्या वेळापूर्वी जे ते वसंत मोरे रवींद्र धंगेकरांच्या कार्यालयामध्ये दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की वसंत मोरे हे लोकसभा निवडणूक लढवण्यावरती ठाम आहेत. तर महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर यांच्या नावाची चर्चा जी आहे ती आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. कदाचित 2 दिवसामध्ये रवींद्र धंगेकरांचं नाव पुणे लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून फायनल देखील केलं जातं. त्याच पार्श्वभूमीवरची ही भेट जी आहे ती अतिशय महत्वाची मानली जाते, कारण का रवींद्र धंगेकर यांना भेटण्यापूर्वी वसंत मोरेंनी कालच जे ते संजय राऊत यांची देखील भेट घेतलेली आहे.
हो
त्यांच्यासोबत बोलून राजकीय चर्चा देखील झाल्याची समजते आणि वसंत मोरेंना कुठल्याही परिस्थितीमध्ये जी आहे ती पुणे लोकसभा लढायची आहे, जर कुठल्या पक्षाकडून लढले तर ठीक, नाही तर मी अपक्ष लढेल अशा प्रकारची भूमिका जी आहे ती सध्या वसंत मोरेंनी घेतलेली आहे.
जी,
आणि त्यापूर्वी जे आहे त्यांनी रवींद्र धंगेकरांची आता भेट घेतलेली आहे. त्यामुळे या भेटीमागचं नेमकं राजकीय चर्चा काय झालेली आहे, नेमकी चर्चा कशा संदर्भात झालेली आहे याबाबतची माहिती वसंत मोरे थोड्या वेळामध्ये माध्यमांना देतील, रवींद्र धंगेकर माध्यमांना देतील. परंतु राजकीय हालचाली जशा जशा निवडणूक जवळ येऊ लागली, जशी जशी वेळ ती जवळ जवळ येऊ लागली, तसे या राजकीय हालचाली ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये वाढल्याचं चित्र पाहायला मिळते आणि आगामी काळामध्ये देखील असंच चित्र जे आहे ते पाहायला मिळेल.
ठीक आहे, धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल. तर वसंत मोरे यांनी रवींद्र धंगेकर यांची भेट घेतली आहे. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी वसंत मोरे हे सुद्धा इच्छुक आहेत.